मोहम्मद पैगंबर साहेबांचे प्रिय नातू शहीदे आझम इमाम हुसेन आलिमकाम यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ मोहरम पर्व साजरा केला जातो. यानिमित्त 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आशुरा सणाचे पर्वाचा समारोप होत असतो. या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांकडून सर्वत्र आशुरा सण साजरा केला. घरोघरी तसेच मशिदीमध्ये कुराणखाणी आणि फातिहाखानी करण्यात आली. या दरम्यान ठिकठिकाणी नियाजे हुसेन आणि सरबतचं वाटप करण्यात आलं. येथील युवक मंडळातर्फे द्वारका सर्कल येथे फातिया दुवा पठण करून सरबत वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मोठ्या संख्येनं सर्वधर्मीय भाविकांनी सरबतचा लाभ घेतला. यावेळी निसार मंसुरी, मंजूर मंसुरी, अरबाज तांबोळी, तन्वीर मंसुरी, अशफाक मंसुरी, सद्दाम शेख, जागीर शेख, रजा शेख, नदीम मंसुरी, अल्ताफ खान आदींसह मुस्लिम बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.